श्री स्वामी समर्थ सर्वांना. दोन हजार पंचवीसमध्ये घटस्थापना ही बावीस सप्टेंबरला होणार आहे आणि घटस्थापना झाल्यावर आपण देवपूजा करायची का किंवा दररोज देवपूजा करावी का? त्याचप्रमाणे देवी घटी बसलेली असते, मग कुंकुमार्चन सेवा कशी करावी किंवा कशी करता येईल? त्याचप्रमाणे एका घरामध्ये दोन घट बसवता येतात का? मासिक धर्म आला किंवा घट बसलेले असताना सुतक आलं तर काय करावं, याविषयीची थोडक्यात माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. बघा, नवरात्रीच्या दिवशी पहिल्या दिवशी आपण घटस्थापना करत असतो. आता प्रत्येकाच्या घरातली पद्धत ही वेगळी वेगळी असू शकते. आता तुमच्या घरात पहिल्यापासून जशा पद्धतीने घटस्थापना केली जाते, ज्या पद्धतीने देवाचा देवाची पूजा केली जाते त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तुम्ही जरी हा व्हिडिओ बघत असला तरी देखील तुमच्याकडे पहिल्यापासनं ज्या रूढी परंपरा चालू आहे त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये एखादी माहिती आवडली किंवा वेगळी वाटली म्हणून ती तुम्ही गोष्ट करू नका. तुमच्या घरात मोठ्यांना विचारूनच तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. आता काही ठिकाणी बघा, घटस्थापना करताना किंवा घटस्थापना ज्या दिवशी आपण करतो त्या दिवशी देवांना छान पंचामृताने अंघोळ घालतात आणि सर्व देव नागलीच्या पानावर म्हणजेच विड्याच्या पानावर घटी बसवतात. म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी आपल्याला सर्व देवांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. फोटो असतील तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, सर्वांच्या खाली आपल्याला विड्याचं एक एक पान ठेवायचं आहे आणि देवसुद्धा घटी बसवले जातात. नऊ दिवस देवांची पूजा केली जात नाही. दसऱ्याच्या दिवशी या सर्व देवांना काढून त्यांना पुन्हा एकदा पंचामृताने अंघोळ घालतात. सर्व देव अंघोळ घालून पुन्हा त्यांच्या जागेवर ठेवले जातात. तर काही ठिकाणी फक्त घटस्थापनेत आपण देवीची स्थापना करत असतो, देव घटी बसत नाही, देवी फक्त घटी बसते असं म्हटल्यामुळे काही ठिकाणी फक्त देवीला घटी बसवतात. मग देवीचा फोटो असेल, टाक असेल, मूर्ती असेल, देवीला घटी बसवतात आणि बाकीच्या देवांची ही रोज पूजा केली जाते. कारण असं म्हणतात की देवी घटी बसलेली आहे, देवी नऊ दिवस एका ठिकाणी रात्रंदिवस युद्ध करत असते, त्यामुळे देवीला नऊ दिवस हलवलं जात नाही आणि बाकीचे देव मग गणपती बाप्पा असू द्या, दत्तगुरू असू द्या, स्वामी समर्थ असू द्या, हे थोडी घटी बसलेले असतात. मग यांची रोज देवपूजा अंघोळ घालून ही केली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही देवपूजा करायची आहे. आता आमच्याकडे पहिल्यापासून देव संपूर्ण देव पहिल्याच दिवशी विड्याच्या पानावर स्थापन केले जातात आणि दसऱ्याच्या दिवशी देवांना हलवलं जातं. तुमच्याकडे जशी पद्धत, रूढी, परंपरा असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. जर का तुमच्याकडे देखील देव नऊ दिवस हलवले जात नसतील तर तुम्हाला पहिल्या दिवशी छान पंचोपचारी पूजा करून देव विड्याच्या पानावर तुम्हाला घटी बसवायचे आहेत आणि रोज तुम्ही देवांना हळदी कुंकू लांबून अर्पण करू शकतात. शिळी फुलं काढून नवीन फुलं तुम्ही वाहू शकतात. देवाला रोज नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात, आरती तुम्ही करू शकतात, धूपदीप तुम्ही दाखवू शकतात, देवांच्या सेवा तुम्ही रोज ह्या करू शकतात. दुसरं म्हणजे काहींचं म्हणणं असतं की आमच्याकडे घट बसवले जात नाही, आमच्या मोठ्या जाऊबाई बसवतात किंवा आमच्या सासू सासरे बसवतात, मग आम्ही अखंड दिवा प्रज्वलित करायचा का? तर पहा, जरी तुमच्याकडे घटस्थापना केली जात नाही, तुमच्या जावेकडे किंवा तुमच्या सासू सासऱ्यांकडे घटस्थापना केली जात असेल तरी देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये नऊ दिवस अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरी जर का सासू सासऱ्यांकडे नऊ दिवस देवपूजा केली जात नसेल तर तुम्ही देखील नऊ दिवस देवांची पूजा करायची नाही, कारण तुमच्या घरात ती परंपरा चालू आहे, तीच परंपरा तुम्हाला पुढे पाळायची आहे. मग काहींचं म्हणणं असतं की आमच्या सासूकडे घट बसवतात, आम्ही घट बसवत नाही, मग आम्ही देवपूजा करू शकतो. तर बघा, तुमच्या घरी जर का देवपूजा करत असेल तरच तुम्ही देवपूजा करा, आणि जर का तुमच्या घरी देवपूजा करत नसेल तर तुम्ही देखील देवपूजा तुम्हाला नऊ दिवस करायची नाहीये. त्यानंतर तुम्ही जरी घट बसवत नसला तरी देखील तुम्ही देवीच्या नावाने नऊ दिवस तुम्ही तुमच्या घरात अखंड दिवा लावून तुम्ही देवीची सेवा करू शकतात. तुम्ही अखंड दिवा लावू शकतात, कुंकुमार्चन सेवा करू शकतात, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करू शकतात, देवीच्या सर्व सेवा तुम्ही करू शकतात, तुम्ही ह्या सर्व सेवा करू शकतात. त्यानंतर जर का जर का एकत्र कुटुंब असेल, त्यात मग जावा असतील किंवा सासू असतील, जावा असतील, मग एका कुटुंबात तुम्ही दोन घट बसवू शकतात का? किंवा तुमची तुमचे सासू सासरे गावाला राहतात, तुम्ही कामानिमित्त बाहेर गावी असतात, तर मग एका कुटुंबात एका घरात दोन घट बसवता येतात का? बघा, जर का तुमचे सासू सासरे असतील आणि ते जर का घट बसवत असतील तर तुम्हाला घट बसवता येणार नाही, मात्र तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करू शकतात, बाकीच्या सर्व सेवा तुम्ही करू शकतात.
जर का तुमचे सासू सासरे नसतील, तुम्ही जावा जावा असतील, जर का मोठ्या जाऊबाईकडे घट बसवले जात असतील आणि तुम्हाला जर का बसवायची इच्छा असेल तर तुम्ही देखील देवीचे टाक बनवून आणून तुम्ही घटस्थापना ही करू शकतात. परंतु सासू सासरे घट बसवत असताना दुसरीकडे वेगळ्या ठिकाणी सून घट बसवू शकत नाही किंवा एकाच घरात दोन घट बसवले जात नाही. आता पुढचं म्हणजे देवीला घटी बसवलं आहे, मग कुंकुमार्चन सेवा कशावर आणि कशी करायची? बघा, तुमच्याकडे जर का देवीला तुम्ही घटा घटस्थ घटी बसवलेलं असेल तर तुम्हाला देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो उचलता येणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही कुलदेवीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेऊ शकतात. त्या सुपारीला तुम्ही पाण्याने अभिषेक घालून मग त्या सुपारीवर तुम्ही कुंकुमार्चन सेवा तुम्ही करू शकतात किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. पहा, श्रीयंत्र आपण उचलू शकतो, सुपारी आपण उचलून ठेवू शकतो. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीवर देखील कुंकुमार्चन सेवा केली तरी चालेल. कुंकुमार्चन सेवा केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण दिवसभर टाक असेल तर टाक किंवा मूर्ती असेल तर मूर्ती किंवा सुपारी असेल तर सुपारी तशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही हे कुंकू एका डबीत भरून ठेवू शकतात. त्यानंतर घरात जर का घटस्थापना केलेली असताना अचानक सुतक आलं तर काय करावे? जर का घरात अचानक सुतक आलं तर बघा, काही ठिकाणी घट लगेच हलवले जातात आणि एखाद्या मंदिरात नेऊन ठेवले जातात. तर तसं अजिबात करायचं नाही, ही पद्धत चुकीची आहे. तुम्ही गुरुजींना, ब्राह्मण काकांना विचारून तुम्ही त्या गोष्टी करू शकतात किंवा जेव्हा तुमच्या घरात सुतक आलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला देवाजवळ जाता यायचं नाही. तुम्ही देवाच्या कोणत्याच गोष्टी करायच्या नाही किंवा तुम्हाला त्या करता येणार देखील नाही. मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या सोयरीक लोकांकडून, मित्र किंवा मैत्रिणींकडून किंवा आजूबाजूच्या लोकांकडून रोज घटाला तेल पाणी माळ करू शकतात. दिव्यात तुम्ही तेल घालू शकतात आणि शेवटच्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी त्यांच्याकडून दही भाताचा नैवेद्य दाखवून तुम्ही घट हलवून तुम्ही त्यांना घट विसर्जन करायला सांगू शकतात. परंतु तुम्हाला चुकूनही या सुतकात देवापशी घटापशी अजिबात जायचं नाहीये. मासिक धर्म जर का घटस्थापना केल्यानंतर आला तर मग अशा वेळेस आपण जर इतर वेळेस घरात ह्या गोष्टी पाळत जरी नसलो तरी घटस्थापना केलेली असताना आपल्याला हे चार ते पाच दिवस पाळायचे आहे. तुम्हाला बाजूला बसायचं आहे, तुम्हाला कशालाच शिवता शिव करायची नाही. त्याचप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन सेवा ही घटस्थापना केल्यावर रोज नऊ दिवस करू शकतात किंवा पंचमीला, अष्टमीला, नवमीला या दिवशी तुम्हाला कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा.